मी ना बाजारात गेले होते, अचानक मला ब्रोकोली दिसली आणि ब्रोकोली माझ्या मिस्टरांना खूप आवडते म्हणून मी घेऊन आले. मग आजी पूर्ण भाजी काढत होती पिशवीतून, तिला ही ब्रोकोली दिसली आणि ती काय म्हणते, हे काय आणलीस हिरवगार? तर तिला माहीत नव्हतं ही गोबी आहे, तर ही ब्रो ब्रोकोली आहे. तर मी म्हटलं अगं ही गोबी नाही आहे तर ब्रोकोली आहे आणि त्यांना खूप आवडते. तर ते म्हणते काय हिरवगार कोण खाणार आहे, हे कशाला आणलीस? तर मी म्हटलं मी भाजी बनवते, तू खा मग सांग कशी झाली आहे. तर पहिल्यांदा मी कट करून घेतली आणि नंतर भाजून घेतलं तेलामध्ये. तर पाहू शकता धुवून घ्यायचे, कट करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला भाजून घ्यायचे. आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे, या मसाल्याना मस्त अशी भाजी होणार आहे. तर इथे मी एक चमचा धने, अर्धा चमचा शहाजिरा, दोन मिरे, दोन दोन लवंग घ्यायचे आहे, त्याच्यानंतर काश्मीरी चिली घ्यायचे आहेत, भरपूर सारी कोथिंबीर आणि अद्रक टाकायचं आहे. थोडंसं पाणी टाकून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला अजून एक कढई घ्यायची आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे, मस्त असे जिरे टाकायचे आहेत. तर बारीक कट करून आपल्याला इथे कांदा टाकायचा आहे. कांदा आपल्याला मस्त असा लालसर होईपर्यंत कडवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे ना भरपूर सारे मटार बाजारात आलेत म्हणून मी ना इथे मटारसुद्धा टाकलेले आहेत. मटारसुद्धा आपल्याला अशा प्रकारे परतून घ्यायचे आहेत. मटर छान शिजण्यासाठी ना आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि छान असं मऊ पडेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर दोन मिनटं झाकण ठेवून पाहू शकताय मटर छान असे शिजल्या गेलेले आहेत. आता आपण छान मिक्सरला जे मसाले फिरून घेतले होते ते मसाले टाकून घ्यायचे आहेत आणि छान असे परतून घ्यायचे आहेत. तर मसाले छान कडल्या पाहिजेत म्हणून मी दोन मिनटं छान परतून घेतलेला आहे. मसाल्यांचा फ्लेवर भाजीमध्ये छान उतरतो आणि हे कडल्यानंतर ना खूप असा सुगंध घराने पसरतो. त्याच्यानंतर एक टोमॅटोसुद्धा आपल्याला टाकायचा आहे बारीक कट करून आणि तो सुद्धा अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. टोमॅटो छान शिजला पाहिजे म्हणून ना मी इथे पाणी टाकलेलं आहे. जो आपण मसाला वाटून घेतला होता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि ते पाणी आपल्याला भाजीमध्ये टाकून घ्यायचं आहे. आपल्याला त्या पाण्यामध्ये छान भाजी शिजवून घ्यायची आहे. तर पाहू शकता मी अशा प्रकारे मिक्स करते. जेवढे मसाले छान परततात तेवढे छान असा सुगंध भाजीत येतो. त्याच्यानंतर काही सुके मसाले टाकून घेतलेत, काही जास्त नाही, फक्त किचन किंग मसाला आणि गरम मसाला दोनच टाकून घ्यायचे आहेत आणि अजून मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण जे भाजून ठेवली होती ब्रोकोली साईडला, ती ब्रोकोली याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि मसाल्यांचं छान असं कोटिंग आलं पाहिजे अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे ब्रोकोली अशा प्रकारे मी छान मिक्स करून घेतलेली आहे. आता ब्रोकोली तेवढी काही म शिजलेली नाही आहे म्हणून काय करायचं आपल्याला अजून पाणी घालायचं आहे. तर पाहू शकताय मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. तुमच्या ब्रोकोली किती आहे त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि अजून मिक्स करून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला चार ते पाच मिनटं स्लो गॅसवर छान अशी ब्रोकोलीची भाजी शिजवून घ्यायची आहे. तर पाहू शकताय आपली भाजी मस्त रेडी आहे. मी आजीला खायला दिल्यानंतर ना तिला खूप आवडली. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.